मस्त दाणेदार आणि तोंडात टाकताच विरघळण एवढी ही बर्फी सॉफ्ट झालेली आहे. तर मंडळी, आज आपण बनवत आहे मस्त अशी तिरंगा बर्फी. तर ही बर्फी एकदम झटपट बनते आणि तेवढी दाणेदार आणि हिचं टेक्स्चर बघू शकता तुम्ही, मी तोडून दाखवली तुम्हाला, एवढी छान असा टेक्स्चर हिचा आलेला आहे आणि खाण्याला चवीला तर एकदम अशी भन्नाट झालेली आहे आणि जास्त तामझाम न करता ही बर्फी तयार होते. तर आता 15 ऑगस्ट आलेलाच आहे, त्यानंतर आपल्याला रक्षाबंधन पण आहे. तर रक्षाबंधन स्पेशल आणि 15 ऑगस्ट स्पेशल ही मी तिरंगा बर्फी बनवत आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर इथे बघा, मी 3 नारळ घेतलेले आहे मोठ्या साईजचे. आता हे नारळ आपल्याला फोडून घ्यायचे आहेत. आता तुम्ही हे नारळ जर तुम्हाला टाईम असेल तर तुम्ही हा नारळ फ्रीजमध्ये ठेवला तर पूर्णपणे आतला गोटा बाजूला निघतो, पण माझ्याकडे टाईम नव्हता म्हणून ही झटपट बनवायला घेतलेली आहे. अचानक ही रेसिपी मी तयार करायला घेतलेली आहे. तर इथे बघा, मी नारळ फोडून घेतलेले आहेत आणि आता हे ना याचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे. तर मस्त असे सुरीने मी हे तुकडे काढून घेतलेले आहेत, एक साईडला करून घ्यायचे सर्व. आता हे सुरीने काढून घेतले ना तर मंडळी याच्यावरचा जो काळा भाग आहे पाठीचा तो आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचा आहे सुरीने. फक्त जरा सावकाश काढायचा, नाही तर सुरी लागू शकते. तर व्यवस्थित अशी आपल्याला ही काळी पाट पाठीमागची काढून घेतली मी. आता हे जे खोबरं आहे आपल्याला एकदम बारीक बारीक तुकड्यांमध्ये चिरून घ्यायचं किंवा कट करून घ्यायचं. असं सर्व खोबरं मी व्यवस्थित असं चिरून घेतलेलं आहे. आता काय करायचं, एक मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि याच्यामध्ये आपल्याला गरजेनुसार दूध टाकायचं आहे, कारण की असंच हे मिक्सरला बारीक होणार नाही आहे. मग इथं दुधाचाच वापर करायचा आपल्याला. तर थोडंसं दूध टाकून मी मस्त असं मिक्सरला फिरवून घेतलं. मिक्सरला फिरवताना ना एकदम बारीक असं फिरवायचं आपल्याला आणि गरजेनुसार दूध टाकूनच फिरवा, नाही तर ते बारीक होणार नाही आहे. आता हे बारीक झाले, मी एका भांड्यामध्ये काढून घेते आणि जे राहिलेलं आहे ते पण असंच मी मिक्सरला बारीक फिरून घेतलेलं आहे. आता लगेच आपण ही कढई ठेवून घेऊया गॅसवरती आणि त्यामध्ये 2 चमचे इतकं गावरान तूप टाकून घ्यायचं आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला ते मिश्रण जे आहे ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि मस्त असं हे परतून घ्यायचं आपल्याला. तर इथं एखादा 2 मिनटं मी मीडियम गॅसवरती व्यवस्थित असं हे परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे दूध. तर मी इथे जवळजवळ ह्या जे बर्फी बनवली आहे त्याला अर्धा लिटर दूध वापरलेलं आहे. काही दूध मी जे मिश्रण आहे ते शिजवताना टाकलेलं आहे, वापरलेलं आहे आणि काही जे दूध आहे ते मी जे नारळ बारीक करताना मिक्सरला टाकलेला आहे. तर टोटल मी अर्धा लिटर दूध टाकलेलं आहे. तुम्ही याच्यापेक्षा कमी टाकू शकता किंवा जास्तही टाकू शकता. जर तुम्ही जास्त प्रमाणात वापरता तर टेक्स्चर पण तेवढं छान येतं. आता इथं मी 3 पॅकेट इथे मिल्क पावडर वापरलेली आहे. तुम्ही याच्यापेक्षा कमी वापरू शकता किंवा जास्तही वापरू शकता. मिल्क पावडरनी ना दाणेदार असं टेक्स्चर येतं बर्फीला, एकदम मावासारखं टेक्स्चर येतं. आता हे व्यवस्थित मिडियम गॅसवरती मिक्स करून घ्यायचं चांगलं आणि बघू शकता टेक्स्चर एकदम दाणेदार आलेलं आहे. आता याच्यामध्ये मी एक अर्धी वाटी साखर टाकलेली आहे. मला वाटलं थोडंसं जास्त होईल म्हणून मी साईडला करून घेतली. तुम्हाला याच्यापेक्षा गोड हवं असेल तरी टाकू शकता जास्त साखर. तर मी अर्धी वाटी टाकलेली आहे. 1 चमचा इतकं विलायची पूड टाकलेली आहे आणि मस्त असं हे मिक्स करून घ्यायचं. आता तुम्ही म्हणताल विलायची पूड अशी सफेद का दिसते, तर मी साखर घालून वाटलेली आहे म्हणून मी 1 चमचा टाकलेले आहे. तर तुम्ही साखर घालून नाही वाटली तर थोडी कमी टाकली तरीही चालेल. 2 चमचे परत मी इथं गावरान तूप टाकलेलं आहे. मस्त असं आता बघू शकता याचं टेक्स्चर असे हातावरती जर आपण असं गोल केलं तर समजायचं गोल झालं. तर आपली हे जे बॅटर आहे ते व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. आता आपण बर्फी तयार करायला घेऊया. तर मी इथे तिरंगा बर्फी बनवत आहे. तर मी 3 पार्टमध्ये डिवाईड केलेलं आहे. तर त्याच्यातले एक पार्ट आपल्याला व्हाईट ठेवायचा आहे आणि दुसरे 2 पार्ट आहे ते आपल्याला एक केसरी कलर याच्यामध्ये मी ॲड केलेला आहे. दुधामध्ये कलर मी भिजून घेतलेला आहे. तर मस्त असं हे मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. नंतर इथं ग्रीन कलर मी वापरलेला आहे. आता हे बघू शकता मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता लगेच मी साईडला एका ट्रेला आहे ना तूप लावून घेतलेलं आहे, म्हणजे खाली बर्फी आपली चिटकायची नाही आहे. आता जो पहिला पार्ट आहे तिरंग्याचा कलर, तर तो मी केसरी ठेवलेला आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला मस्त अशी फिनिशिंग द्यायची आहे. ट्रेमध्ये पसरून घ्यायचं आहे. तर पॅच्युलाच्या साहाय्याने व्यवस्थित असं हे पसरतं सॉरी. आणि नंतर ना त्याला तुम्ही जर पॅच्युला नसेल तर तुम्ही वाटीचा वापर करू शकता. वाटीला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि असं टॅप टॅपमध्ये मस्त असं प्लेन करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने मी पॅच्युलानी व्यवस्थित असं प्लेन करून घेतलं. आता मी याच्यावरती व्हाईट टाकीत आहे बॅटर. तर हे व्हाईट जे बॅटर आहे ते व्यवस्थित पॅच्युलानी मी पसरून घेतलेलं आहे. तर मंडळी, ही तुम्ही बर्फी आता रक्षाबंधन येत आहे किंवा 15 ऑगस्ट येत आहे त्याला तुम्ही नक्की बनवून बघा. एकदम मस्त अशी दाणेदार तयार होते. आता मी तिसरा कलर आपला तिरंग्याचा घेतलेला आहे, ग्रीन कलर. आता तो पण व्यवस्थित असं पॅच्युलाच्या साहाय्याने एकदम फिनिशिंगमध्ये मी व्यवस्थित करून पसरून घेतलेला आहे.
आता हे व्यवस्थित पसरल्यानंतर आता हे थोड्या वेळ मी तसंच ठेवलं होतं व्यवस्थित असं. आता याला आपण कट देऊन घेऊया. तर मंडळी, इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कट देऊ शकता. एकदम छोट्या साईजचे कट द्या किंवा मोठ्या साईजचे द्या. तर मी इथं थोडीशी मोठी मोठी बनवलेली आहे बर्फी. तर मस्त अशी ही कट करून घ्यायची. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही आकाराची कट करू शकता, गोल करू शकता, चौकोनी करू शकता किंवा तुम्ही शंकरपाळ्याचे आकार असतात तो पण देऊ शकता. तर मी असे उभे आडवे कट देऊन घेतले आणि नंतर अशी ही ना सेट करायला ठेवली होती 15 ते 20 मिनटं. तुम्ही फ्रीजरमध्ये ठेवली तर ही चालन. तर व्यवस्थित अशी सेट होती. तर मंडळी, इथं बघू शकता एकदम मस्त अशी दाणेदार आपली बर्फी तयार झाली आणि तोंडात टाकताच विरघळती ही बर्फी, एवढी छान अशी टेस्टी झाली होती. तर इथं आपली ही बर्फी तयार झालेली आहे मंडळी. तर तुम्हाला ही आज तिरंगा बर्फी कशी वाटली ती कमेंटमध्ये लिहायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मंडळी या तुम्ही पण बर्फी खायला. आणि आता ही रक्षाबंधन आलेलं आहे किंवा 15 ऑगस्ट आलेला आहे, तुम्ही ही बर्फी जी आहे ती नक्की ट्राय करून बघा. बिलकुलही तुमचे बर्फी खराब होणार नाही, एकदम मस्त अशी टेस्टी बर्फी तयार होती, ओल्या नारळाची बर्फी. तर मंडळी, तुम्ही पण या तिरंगा नारळाची बर्फी खायला आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.